नमस्कार शेतकरी बांधवांनो, Vedant Agro Farming या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. आपण कित्येक वर्ष झालं पाहतोय की दुष्काळी जिल्हा म्हणून लातूर, धाराशिव आणि बीडची ओळख आपल्या आकांक्षित जिल्ह्यामध्ये येते महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामध्येच आज आपण आलेलो आहे धाराशिव जिल्ह्यामधील कळंब तालुक्यातील भाटशिरपुरा या गावामध्ये. भाटशिरपुरा या गावामधील बिभीषण तुकाराम मस्के यांच्या फार्मवरती आलेलो आहोत. त्यांनी मिरची लागवड केलेली आहे. म्हणजे आपण जे आतापर्यंत जे पारंपरिक शेती करत आलेलो आहोत, सोयाबीन काढणे, हरभरा काढणे, हे दोनच पिकं घेत आलेलो आहोत. त्याच्यामध्ये शेतकऱ्याचे हाल काय होतात की बाबा शेती परवडत नाही किंवा खर्च जास्त येतो. ज्या पद्धतीने या पद्धतीने शेती करते त्याच्यामध्ये फक्त उदरनिर्वाह भागतो. म्हणजे त्याच्यामधून शेतकरी नवनवीन यंत्रणाचे म्हणजे उपभोग घेत नव्हता किंवा नवीन टेक्नॉलॉजीचा उपभोग घेत नव्हता. पण या शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे की बाबा ICICI foundation मार्फत जे त्यांचं म्हणजे त्यांचा लोकवाटा भरून जे मिरची मिळालेली आहे त्यांना एक 20 गुंठे म्हणजे अर्धा एकरच्या मिरचीच्या रोपं मिळालेले आहेत. त्याच्यासोबत हे मल्चिंग पण मिळालेलं आहे आणि आपण पाहतोय की हे सिंगल नळीचं एक ड्रीप एक मिळालेलं आहे. म्हणजे मल्चिंगच्या मधून जर आपण पाहिलं तर सिंगल नळीमधून त्यांनी पाणी देणे किंवा जे लिक्विड खत आहे ते देण्यासाठी त्यांनी याच्यामध्ये ड्रीपचा वापर केलेला आहे. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की इतके दिवस काय होतं की बाबा आपण माहिती सांगते वेळेस नवीन नवीन तंत्रज्ञानाची माहिती सांगतो, परंतु जे त्याच्यामध्ये काबाड कष्ट करतात किंवा त्याच्यापासून त्यांना फायदा होतो त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात की बाबा नक्की याच्यामध्ये काय किंवा शेतकऱ्यांनी काय बदल केला पाहिजे, शेतकऱ्यांनी लागवड कशाची केली पाहिजे, याच्यामधून त्यांना उत्पन्न किती अपेक्षित आहे किंवा जे ते मिरचीची तोडणी करतात त्याच्यापासून त्यांना एक आठवड्याला किती उत्पादन मिळते, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव काय?
बिभीषण तुकाराम मस्के.
बिभीषण तुकाराम मस्के हे भाटशिरपुरा गावामधील शेतकरी आहेत. हे मिरची किती दिवस झालं लागवड करून?
त्याला 3 महिने झाले.
3 महिन्याचं पीक आहे हे. 3 महिने म्हणजे लागवड केल्यापासून किती दिवसात पीक चालू झालं?
2 महिने.
लागवड केल्यापासून 2 महिन्यामध्ये हे पीक चालू झालंय. आपण बघू शकताय की हे मिरची हे अशा पद्धतीने त्यांचं वाण आलेलं आहे. आता हे याची तोडणी झालेली आहे, त्याच्यामुळं त्याला जास्त फळ नाहीये. किती दिवसाला तोडणी करताय तुम्ही?
तोडणी 4 दिवसाला झाली.
4 दिवसाला तोडणी करताय. याच्यामधून साधारणतः किती म्हणजे किती क्विंटल तुम्हाला मटेरियल निघतोय?
त्याच्यातून एक तोडणीला 2-3 क्विंटल निघाले.
एक 3 क्विंटल पर्यंत. साधारण भाव किती आहे?
भाव 50 रुपये.
50 रुपयेच्या हिशोबानं जर आपण पकडलं तर एक 5,000 रुपये क्विंटल म्हणजे एक त्यांना आठवडी एक 14 ते 15 हजार रुपये भाव मिळतो. तोडणीसाठी किती माणसं लागतात एक तोडणीसाठी?
एक तोडणीसाठी 15 बाया लागतात.
15 बायका म्हणजे त्यांचं सरासरी आपण एक 200 ते 300 रुपये जरी आपण मजुरी पकडली तर एक 4-4,500 रुपये मजुरी जाते, याचा खताचा खर्च येतो. एक तोडणीमध्ये एक 7 ते 8 हजार रुपये जरी आपण खर्च म्हणजे कीटकनाशक असतील किंवा खत असतील यांचा पकडला तरी 50% प्रॉफिट या शेतकऱ्यांना राहतोय. आणखीन किती तोडण्या होऊ शकते त्याच्या?
तिच्या तोडण्या भरपूर होऊ शकतात अगोदर, म्हणजे जून टाकतो चालतंय.
म्हणजे जूनपर्यंत जरी यांनी उत्पादन घेतलं तरी हे जाऊ शकते. म्हणजे यांचं तुमचं टोटल क्षेत्र किती?
अर्धा एकर.
अर्धा एकर. त्या अर्धा एकरमध्ये जर आपण असा या पद्धतीनं जर प्रयोग केला म्हणजे इतर शेतकऱ्यांनी जरी केला तरी त्यांना त्याच्यामधून नक्कीच फायदा होऊ शकतो. आपण हे बघू शकता की बाबा हे असंच पूर्ण हे अर्धा एकरचा प्लॉट आहे आणि हे आपण मिरचीची हाईट पण बघू शकता बाबा. मल्चिंग केल्याच्या नंतर याला म्हणजे कुठल्याही प्रकारचा रोग पडत नाही किंवा जे खतं देतो आपण ती तेजी त्याला होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं बाब म्हणजे याच्यामध्ये काय की बाबा जे आपण तण येतं म्हणजे धान सोडून जे तण येतं ते तण येण्यासाठी इथं कुठल्याही प्रकारचा स्कोप नाही. म्हणजे तण आलं किंवा ह्या झाडाची वाढ खुंटी किंवा त्याच्यामुळे दुसऱ्या रोगाचा प्रादुर्भाव होतो, ह्या गोष्टी याच्यामधून नक्कीच होणार नाही. त्यासाठी हे मल्चिंगचा एक चांगला फायदा आहे शेतकऱ्यांसाठी. आपण हे वाण तलवार वाण आहे, हे मिरची जे बघताय आपण हे तलवार वाणची मिरची आहे.
तलवार.
त्यांना आपण बघू शकताय कसे चकाकीमध्ये मिरच्या येतात हे, आणि खाण्यासाठी पण एकदम चांगल्या पद्धतीची मिरची. आपण हे पूर्णतः बघू शकताय, पूर्ण म्हणजे चांगली चकाकीची मिरची आहे की बाबा कुठल्याही प्रकारचा रोग नाही काही नाही. आपण हे बघू शकताय. अशाच पद्धतीनं नवनवीन तंत्रज्ञान आपल्या दुष्काळी भागात पण येऊ शकतं, हे एक उत्तम उदाहरण आपण आज पाहिलेलं आहे. आपण असेच प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण नवनवीन शेतकरी म्हणजे जे आपली ओळख आहे की बाबा कुठल्याही शेतकऱ्याची माहिती असेल तर ते आपण दुसऱ्यापर्यंत पोचत नाही, त्याच्यामुळे आपले शेतकरी असं म्हणजे निवांत आहेत की बाबा आपल्याकडे येऊ शकत नाही. पण या शेतकऱ्यांनी हे करून दाखवलं की बाबा आपल्याकडं पण चांगल्या पद्धतीचं पीक येऊ शकतं, आपण पण चांगल्या पद्धतीचं म्हणजे नफा मिळवू शकतो. आणि लोकल मार्केट म्हणजे ह्या शेतकऱ्यांसाठी कळंब हे मार्केट आहे, कळंबची बाजारपेठ चांगली मोठी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कळंबमध्ये फ्रेंड्स फॉर एव्हर या ग्रुपकडून आणि तालुका कृषी अधिकारी या ग्रुपकडून कृषी प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे 1, 2, 3, 4 मार्चमध्ये. या कृषी प्रदर्शनामध्ये हा मिरचीचा डेमो म्हणजे मिरची पण आणि त्याचं झाड पण आपण डेमोसाठी ठेवलेलं होतं. आज लास्टचा दिवस आहे कृषी प्रदर्शनाचा, त्या प्रदर्शनामध्ये आज आपण झाड पण ठेवलेलं आहे. आपण शेतकरी जे आहे ते त्यांनी म्हणजे समजा स्वतःला जरी लागवड करायची असेल किंवा कुठल्या पद्धतीनं आपण लागवड केली आहे किंवा यांच्याबद्दल माहिती घ्यायची असेल तर आपण स्वतः या शेतकऱ्यांशी संपर्क करू शकताय. आपला मोबाईल नंबर सांगू शकताय का आपण?
7620243020.
7620243020 हा यांचा मोबाईल नंबर आहे. हे बिभीषण मस्के आहेत. आपल्याला जरी त्याच्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर आपण यांना डायरेक्टली कॉन्टॅक्ट करून आपल्याला हे पूर्ण जे प्लॉट केलेलं आहे याच्यामध्ये आता आपण शेतकरी आहे बाबा, शेतकऱ्याला प्रत्येक टेक्नॉलॉजी माहीत नसते. आपल्याला याच्यासाठी मार्गदर्शन कोणाकडून मिळालेलं आहे?
वेदांत कृषी सेवा केंद्र.
वेदांत कृषी सेवा केंद्र भाटशिरपुरा या कृषी सेवा केंद्रामधून यांना प्रत्येक वेळोवेळी मार्गदर्शन, प्लॉटच्या विजिट, वेगवेगळ्या कंपन्याकडून विजिट करून बाबा आज काय स्थिती आहे, याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा प्रादुर्भाव होतोय का, किंवा मिरचीमध्ये सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात पडणारा हा रोग हा बोकड्या रोग आहे, हा रोग पडलाय का, किंवा कंपनीचे विजिट करून त्यांना फक्त कंपनी विकतच नाही तर त्यांना मार्गदर्शन अशा पद्धतीनं करते की बाबा आज या झाडाची स्थिती अशी आहे, बाबा फळ एका झाडाला एक 150 ते 200 मिरच्या आहेत, ते एक 300 कशा करायला पाहिजे किंवा याच्यावरचा रोगाचा प्रादुर्भाव कसा थांबला पाहिजे, पाण्याचं नियोजन, हे सगळं वेदांत कृषी सेवा केंद्र भाटशिरपुरा येथून केलं जातं. धन्यवाद.